नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बच्चू कडू यांनी शरद पवारांना चहा पाण्याला बोलवून टायमिंग साधलं. यातून शिंदे फडणवीस सरकारवर दबाव टाकण्याचा बच्चू कडूंचा प्रयत्न असल्याचा राजकीय वर्तुळात चर्चा. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अमरावती दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे आमदार बच्चू कडू यांच्या निमंत्रणावरून त्यांच्या घरी चहा पानाला गेल्याने महायुतीत चलबिचल झाली आहे. जवळपास पंधरा मिनिटे शरद पवार आणि बच्चू कडू यांच्यात चर्चा झाली. मात्र बच्चू कडू यांच्या या निर्णयाद्वारे महायुतीत दबाव तर टाकत नाही ना, अशी चर्चा सुरू आहे. सूत्रांकडून माहितीनुसार लोकसभेसाठी अमरावती, वर्धा, जळगाव आणि जालना या चार जागांसाठी बच्चू कडू इच्छुक आहेत. अमरावतीतून नवनीत राणा खासदार आहेत. राष्ट्रवादीने दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्यासाठी जागा सोडली होती. आता राणांचा कल भाजपकडे आहे. वर्ध्याची जागा जागेवर भाजपचे रामदास तडस खासदार आहेत, तर जालन्यात भाजपचे रावसाहेब दानवे खासदार आहेत. जळगावातही भाजपचे खासदार उन्मेष पाटील खासदार आहेत. भाजपच्या तीन स्टँडिंग जागावर त्यांची नजर आहे. बच्चू कडू यांनी सत्ताधारी पक्षाचे अपक्ष आमदार आहेत. शिंदे यांच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळाले नाही. त्यांना दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्षपद दिले गेले. या प्रकरणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दहा तारखेच्या निकालानंतर नवा नवरदेव मुख्यमंत्री होणार हे बच्चू कडूंना समजले असेल असा टोला लगावला आहे. बच्चू कडू प्रहार संघटनेद्वारे आपले राजकारण राजकारण करीत असून अमरावतीत त्यांचे दोन आमदार आहेत. आता लोकसभेसाठी जागा दोन लोकसभेसाठी जागा पदरात पाडून घेण्याची त्यांनी योजना असल्याचे म्हटले जात आहे. प्रहार संघटनेचे अध्यक्ष अध्यक्ष आणि अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी राष्ट्रवादीचे काँग्रेसचे नेते शरद पवार यांना आपल्या घरी चहा पाण्याला बोलावून महायुतीच्या पोटात गोळा आणला आहे. यामागे बच्चू कडू यांच्या लोकसभेच्या जागासाठी महायुतीत नेते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव टाकल्याचे बोलले जात आहे. तर याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.